दिले का? मिळाले का?
हो हो मॅडम.
नमस्कार, मी सौ अनिता मंगेश जगताप, एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातून आहे. धनुष्यबाण आपलं चिन्ह आहे, तर सहकार्य करा, तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू द्या, कारण आपल्याला बरेचशी कामं इकडे करायला.
आणि स्थानिक उमेदवार आहे, लांबचा नाहीये.
नाही नाही, आपण नेहमी तिथं आम्ही तिथं खेळायला वगैरे असतो.
हो हो हो.
स्थानिक आम्ही, तुम्ही आम्हाला ओळखत नसाल, तुमच्या इथले सगळे ओळखतात.
हा हा, नाही नाही, तेच ना.
तुम्ही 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 तिथं होता का जाधवांच्या तिथं राहिला होता का पहिलं?
नाही, आमच्या कॉलनीत राहिला होता.
त्यांच्या
चला, तुमचे फ्रेंड सर्कल कोण असेल तर त्यांनाही सांगा की ताईंना सहकार्य करा.
हो.
चला, येऊ का मग?
सर लक्ष सर.
चला, धन्यवाद.
मॅडम येतो. करू दे, इथे टाकू दे.
हॅलो, अरे अं, हा कुठला परिसर आहे?
खाली जायचं. नमस्कार.
नमस्कार मॅडम, मी सौ अनिता मंगेश जगताप, एकनाथ शिंदे साहेबांच्या त्यांच्यातून आहे आणि आपलं चिन्ह धनुष्य धनुष्यबाण आहे, तर सहकार्य करा. हं? चला, येऊ.
आम्ही उद्या सगळे चौऱ्या वैतागला मला माहिती आहे. काय काय म्हणजे तुमचं काम आहे, मी काय करू? पण तुम्हाला काय, मला बातमी आली की तुम्हाला सांगितलं इथे इथं आता असं असं उचलायचं काम तुमचं, माणसं पाठवा तुमचं तुम्ही.
जरा इथं थांबा, जरा बाईट घ्यायची. एकच मिनिट. लाईट
माग माग
थोडा मग लाईट आहे तोपर्यंत येत ना.
नाही इथं की मागे येऊ की आपण.
बस.
हा, मागपर्यंत येणार ना, परत माघारी यायला लागणार. खाली येऊ शकत नाही ना इथं.
नमस्कार. सातारा नगर परिषद अ, परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक एकोणीस. मी अ, मी सौ अनिता मंगेश जगताप, र- म- राहणार जगतापवाडी, शाहूनगर. आज अ, आज आम्ही अ, शाहूनगरमधील रामराव पवार नगर अ, येथील येथील समस्या जाणून घेतलेल्या आहेत. तर आज तिथल्या श- अ, अजिंक्यतारा अ, ह्याच्या अ, भिंती, संरक्षण भिंती, परत ना नागरिकांनी ज्या अडचणी सांगितलेल्या आहेत की मुलांसाठी आज इथल्या काही गैरसोयी आहेत, रस्त्यांचे दुरवस्था आहेत किंवा मुलांसाठी अ, अ, प्रौढ मुलांसाठी व्यायाम शा शाळा ह्या करणं गरजेचं आहे किंवा त्यांच्या शिक्षणाच्या काही अडचणी आहेत, त्या करण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. आज मी अ, नाग अ, नागरिकांचाही भरघोस प्रतिसाद मला मिळालेला आहे आणि आज मला अ, इकडच्या परिसरामध्ये अ, काही अडचणी जाणून घेण्याचा किंवा अंतर्गत रस्ते करणं ह्याही समस्या इथल्या आहेत, तरी त्या करण्याचा मी नक्की प्रयत्न करीन.
अंतर्गत गट प्रयत्न केला.
आणि माझं चिन्ह धनुष्यबाण आहे, त्या चिन्हाला अ, हे अ, धनुष्य माझं चिन्ह धनुष्यबाण आहे, त्या चिन्हाला चिन्हाचं बटन दाबून मला स अ, भरघोस मतांनी विजयी भागामध्ये अ, च्या समस्या जाणून घेताना मला एक अशी अडचण जाणवली की आज बिबट्याचा वावर इथं ब भागामध्ये फिरताना मला असं जाणवलं की बिबट्याचा वावर जास्त असल्यामुळे येथील लहान मुलांना फिरण्यासाठी भरपूर तकलीफ होतात की की लोक आज सातच्या आतच गेटला कुलूप लावून घरामध्ये आहेत, की त्यांच्या ह्या ही समस्या जास्त फार मोठी आहे.
या करा. ते भरपूर प्रमाणात आहे.
ती फॉरेस्ट ऑफिसरांच्या हे क- माध्यमातून मी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन किंवा पाठपुरावा करेन. आज आहे आणि माझं चिन्ह धनुष्यबाण आहे, त्या त्या त्याचं बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा.
प्रतिसाद इथे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.